नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season five या कार्यक्रमाच्या यंदाच्या सीझनमध्ये आपल्याला अभिनेत्री वर्षा उसगावकर या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अभिनेत्री वर्षा उसगावकर या सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहेत. वर्षा उसगावकर यांनी अनेक हिंदी तसेच मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यामुळेच आज आपण वर्षा उसगावकर यांच्या वैयक्तिक आयुष्यातील काही खास गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, अभिनेत्री वर्षा उसगावकर या गोव्याचे माजी डेप्टी स्पीकर एकियस उसगावकर यांची लेक आहेत. तर वर्षा उसगावकर यांनी प्रसिद्ध संगीतकार रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्यासोबत लग्न केले आहे. मात्र लग्नानंतर वर्षा उसगावकर यांचं आयुष्य प्रचंड वादाच्या भोवऱ्यात सापडलं, कारण वर्षा उसगावकर यांच्या सासऱ्यांनी म्हणजेच रविशंकर शर्मा यांनी वर्षा व त्यांच्या पतीला संपत्तीतून बेदखल केलं आहे. वर्षा उसगावकर यांच्या सासऱ्यांनी त्यांची सर्व संपत्ती त्यांच्या दोन मुलींच्या नावावर केली आणि यामागचं कारण असं सांगितलं जातं की वर्षा उसगावकर व त्यांचे पती अजय शर्मा यांनी त्यांच्या सासऱ्यांचा सांभाळ केला नाही. त्यामुळे या रागात येऊन रविशंकर शर्मा यांनी अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि त्यांचे पती अजय शर्मा यांना त्यांच्या संपत्तीतून बेदखल केलं. तर तुम्हाला Bigg Boss Marathi season five मधील वर्षा उसगावकरांचा खेळ आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.